नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे डॉक्टर आता बाहेर येतात. जीजी डॉक्टरांना विचारू लागते, आता कशी आहे मंजिरीची तब्येत, अचानक काय होतंय डॉक्टर, तिला ना काही समजतच नाही आहे. आता तर माझी मुलगी बरी होती ना. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, खरंच ना आम्हालाही समजेन असं झालंय, मंजिरीला नेमकं कुठला आजार झालाय, तिच्यावरती काय उपचार करावा ना हे काही कळेनासंच झालंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, असं कसं बोलू शकता डॉक्टर तुम्ही, तुम्ही तर बोलला ना की मंजिरीला निमोनिया झालाय म्हणून, मग त्यावर उपचार करत होता ना तुम्ही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आम्ही म्हटलो होतो, पण मंजिरीचा आजार एक नाही आहे ना, अनेक आजार होत आहेत तिला, नेमकं तिचा आजार कुठला, त्याच्यावर कुठला उपचार करावा हेच कळेनासं झालंय. आणि मुळात म्हणजे आता तुम्हीच बघा ना, आधी मंजिरीला खोकला, नंतर पोटदुखी, नंतर उलट्या, असेच प्रत्येक आजार वेगवेगळे वाढत गेले आणि या आजाराचं मूळ कारण काय ना हेच अजून समजेनासं झालंय. त्यामुळे मंजिरीला वाचवणं कठीण झालंय, कारण आता तिचं शरीरही या सगळ्याला साथ देत नाही आहे, तिच्या शरीराचा एक एक पार्ट निकामी होतोय. त्यामुळे मला नाही वाटत मंजिरीला आम्ही बरं करू शकतो, कारण आमच्या हातात जेवढं आहे तेवढं आम्ही करतोय. तेव्हा लगेच आता जीजी आता डॉक्टरांवरती भडकते आणि मला ते असं कसं बोलू शकता डॉक्टर तुम्ही, अहो आम्ही एवढ्या विश्वासाने माझ्या मुलीला तुमच्याकडे घेऊन आलो आणि तुम्ही म्हणताय की आता तुमच्या हातात काहीच राहिलं नाही आणि तुम्ही काही करू शकत नाही, असं कसं माझ्या मुलीला बरं करू शकत नाही, तुम्हाला तिला बरं करावंच लागेल. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, तुमचं बरोबर आहे, पण आमच्या हातात जेवढे प्रयत्न आहेत तेवढे आम्ही करतोय, बाकी आता मंजिरीला देवच वाचवू शकतो आणि एवढं सगळं उपचार करूनही तिचं शरीर साथच देत नाही. आता तुम्हीच बघा, अचानक दुखायला काय लागतं, अचानक बरं काय वाटतं, आम्हाला तर काहीच कळेनासं झालंय. पण मात्र एवढं नक्की, आता तुम्ही तुमच्या मनाची खात्री करून घ्या, केव्हाही काहीही होऊ शकतं. त्यामुळे ना आता हार मानली आम्ही, आता हरलोय आम्ही, आम्ही आता काहीही करू शकत नाही. तेवढ्यात आता दरवाजातनं राया आलेला असतो. आता डॉक्टरचं हे बोलणं ऐकताच रायाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच राया डॉक्टरांजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय काय बोलला डॉक्टर तुम्ही, हार मानली तुम्ही? अहो तुम्हाला मानायची असेल ना हार तर तुम्ही माना, पण हा राया कधीही हार मानणार नाही. मिस फायरला हा राया काय बी होऊ देणार नाही. आणि असं कसं बोलू शकता डॉक्टर तुम्ही, तुमच्या मनाची तयारी करून घ्या म्हणून आम्ही तुम्हाला देव मानतो, लोकं तुम्हाला देव मानतात आणि आपल्या हाडामासाचा माणूस तुमच्या विश्वासावरती इथे आणून ठेवतात का, तर तुम्ही त्याला बरं करावं म्हणून ना. आणि तुम्ही काय म्हणता, आम्ही हार मानली, तुम्हीही हार माना आणि तुमच्या मनाची तयारी करा, असं कोणी बोलू शकतं का, असं बोलवतच कसं तुम्हाला. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा रायाभाऊ, तुमचं अगदी बरोबर आहे, डॉक्टर म्हणजे देव असे लोक मानतात, पण आम्हीही माणसंच आहोत ना, आणि जेवढे प्रयत्न आमच्याच्यानी होत आहेत तेवढे आम्ही करतोय ना, आता बाकी जे होतंय ते तुम्ही बघतायच ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर तुम्हाला हार मानायची असेल ना तर तुम्ही मानू शकता, पण हा राया कधीही हार मानणार नाही आणि हा मिस फायरला कधीही काही होऊ देणार नाही. आता मात्र मंजिरीने डॉक्टरचं कदाचित थोडंसं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय डॉक्टर, हारले डॉक्टर म्हणजे आता मी कधीही बरी होऊ शकत नाही का, असं आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच राया इकडे मंजिरीकडे आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता घरी प्रशांतला मात्र खरंच खूपच वाईट वाटलेलं असतं. आपण असं कसं वागू शकतो, आपल्या घरातील माणसाच्या जीवाशी कसं खेळू शकतो आपण? नाही नाही, आपण जे वागलोय ते अगदी चुकीचं आहे. पण यात माझी काय चूक आहे? मी तर घोरपडेला गुन्हेगाराला औषध द्यायचं म्हणून माझ्याकडनं विष घेतलं ना, आणि त्याने ते विष मंजिरीला दिलं. यात सगळी घोरपडेची चूक आहे. पण मला काहीही करून मंजिरीचा जीव वाचवावं लागेल. पण काय करू, कसा अँटीडोस देऊ मी मंजिरीला, कसं काय करू? असे म्हणून आता प्रशांत रूममधनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता दरवाजातच प्रशांत थांबतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, मी जर गेलो तर तो घोरपडे काहीही करू शकतो आणि त्याला जर समजलं तर नाही नाही नाही, मला इथून कुठेही जाता येणार नाही. पण मी कसं वाचवू मंजिरीला? मला काहीही करून मंजिरीला वाचवावंच लागेल. कसं थांबवूया जय घोरपडेला? नाही नाही, मी एक काम करतो, मंजिरीचा आजार जर डॉक्टरांना समजला तर ते मंजिरीला अँटीडोस नक्की देऊ शकतात, पण त्यासाठी एक रक्ताची टेस्ट करावी लागेल. त्या टेस्टमध्ये डॉक्टरांना नक्की समजेल की मंजिरीच्या शरीरात विष मिसळलं गेलं आहे, त्यामुळे ते मंजिरीला वाचवू शकतात. मला लवकरात लवकर रायाला किंवा डॉक्टरांना हे सगळं सांगावंच लागेल, असे त्या प्रशांतने ठरवलेलं असतं. तर इकडे राया आता मंजिरीकडे येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय, तू रडत होती का, अशी अस्वस्थ का वाटते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय राया, आणि मी कशाला रडेल रे, नाही आपलं असं सहजच. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, मला वाटलं की तुला काही बरं वाटत नाही आहे का, काय झालं होतं मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय, मी एकदम ठीक आहे, पण डॉक्टर काय म्हणत होते राया, काय बोलत होते डॉक्टर? तेव्हा लगेच राया आता आपले डोळे पुसतो आणि आता मंजिरीच्या नकळत त्याच्या डोळ्यातलं पाणी थांबवण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता राया लगेच मंजिरीला म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, डॉक्टर म्हणत होते की मिस फायर अशी लवकरात लवकर ठणठणीत बरी होणार आहे, हो की नाही? मग तुला घरी यायचं आहे ना, आपल्या दुकानात जायचं आहे की नाही मिस फायर, त्यामुळे तू लवकरात लवकर बरी होशील. तेव्हा लगेच आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया तू कितीही काही बोल पण डॉक्टरांचं बोलणं मी ऐकलंय बरं का. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, आणि मिस फायर तुला लवकरात लवकर बरं व्हावंच लागेल, तुला खूप कामं करायची ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो हो राया तू म्हणतो अगदी तसंच, पण राया जीजी बरी येणार आहे, ती रडत होती का बाहेर? तेव्हा लगेच राया तर हसू लागतं आणि म्हणू लागतं, नाही नाही जीजी कशाला रडेल, आता तिची पोरगी एवढी ठणठणीत बरी होणार हे कळल्यानंतर जीजी कशाला रडेल मिस फायर? नाही नाही जीजी वगैरे कोणीही रडत नव्हतं आणि मुळात म्हणजे रडायचंच कशाला, आता सगळं काही बरं होणार आहे ना, मग कशाला रडायचं? तेव्हा लगेच आता मंजिरी रायाला म्हणू लागते, राया तू माझं एक काम ऐकशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर तू सांगून तर बघ, हा राया तुझी प्रत्येक गोष्ट ऐकतो ना, मग सांग तुला काय काम करायचं आहे तुझं, सांग लवकर, हा राया लगेच करून टाकेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे मला खात्री आहे ना तू माझं काम नक्की करतो, त्यामुळे तर मी तुला सांगते ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो सांग मग काय काम आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जीजी खूप थकल्यासारखी झाली ना, त्यामुळे ना तिला घरी पाठव आणि तू इथे थांबणारच आहे ना, तेव्हा तिला सांग की तू घरी जा, आराम कर आणि मग पुन्हा ये. तिला सांगशील ना राया एवढं? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर सांगेन ना. आता मात्र मंजिरीकडे बघताच रायाच्या डोळ्यात पाणी येत असतं, तो आपले डोळे पुसत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालंय राया, तू रडतोयस का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मी कशाला रडू मिस फायर, आता माझी मैत्रीण बरी होणार आहे त्यामुळे मी कशाला रडू. आणि तसंही तुझी जीजी माझं कुठे ऐकते म्हणा, ज्यामुळे मी सांगेल आणि तुझी जीजी ऐकेल होय, असं कधी होतं का मिस फायर? त्यामुळे ना मी सांगू बघतो आता तू म्हणते तसं, पण तुझी जीजी माझं ऐकते की नाही हे मला माहिती नाही. तेव्हा लगेच आता राया तिथनं निघालेलं असतानाच मंजिरी आता रायाचा हात पकडते आणि मग लागते, राया थांब ना, बैस ना. राया मात्र लगेच मंजिरीच्या हातावरती हात ठेवतो आणि तिथेच बसतो. त्याच वेळेस आता मंजिरी रायाकडे बघत असते आणि रायाला म्हणू लागते, राया आज जर मी खरंच बरी असते ना तर आज मी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला गेले असते. खरंच तिथला गणपती बाप्पाचा प्रसादही घेतला असता, खूप छान मजा आली असती ना राया. पण काय करणार बघ ना, मी अशी खाटावरती पडली, अजून तर मला बरंही वाटत नाही आणि बरी होईल का हेही सांगता येत नाही. तेव्हा लगेच राया आता मंजिरीवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर कितीदा सांगितलं तू लवकरात लवकर बरी होणार आहे आणि तुला बरं व्हावंच लागेल, तुला काही होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं बाबा ठीक आहे, पण आता मी मिरवणुकीला नाही जाऊ शकत बाप्पाला, पण तू जाशील का? माझ्या वतीने मागणं मागशील ना देवाला, मला लवकरात लवकर बरं कर असं म्हणशील ना? तेव्हा लगेच राया तर रडतच मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो हो मिस फायर जाईन ना मी आणि गणपती बाप्पाकडे नक्की गाराणं करेल, नक्की तू बरी होशील मिस फायर, तुला काहीही होणार नाही आणि आता तू आराम कर बघू, उगाच घेण्या देण्याचं टेन्शन घेते. आणि हे बघ जीजी एकदम क्लिअर आहे आणि मी जीजीला आता घरी पाठवतो, त्यामुळे तू जरा झोप घे बरं, रात्रभरही डोळा लागला नाही, तुला जरा बरं वाटेल असे म्हणून आता लगेच राया इथे जबरदस्तीने मंजिरीला डोळे झाकायला सांगतो. मंजिरी आता डोळे झाकून निश्चित पडलेली असते, पण इथे मात्र राया आपले डोळे पुसत असतो आणि रडत असतो. त्याच वेळेस मंजिरी रायाकडे बघते आणि म्हणू लागते, काय झालंय राया, तू रडतोय का, काही झालंय का, डॉक्टर काही म्हणाले का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, छे छे, असलं काही नाही आहे मिस फायर, अगं मला ना माझ्या आईची आठवण आली ना म्हणून थोडंसं वाईट वाटत होतं आणि रडू येत होतं. कसं आहे ना, माझी आई ना मला झोपण्याच्या वेळेस मस्त अशी अंगाई गायची, झोप मिस फायर तू, मी तुझ्यासाठी अंगाई गातो. आता मात्र रायाला आपल्या आईचे क्षण आठवत असतात. त्याची आई तिच्या तिच्या मांडीवर रायाला थोपटवत अंगाई गात कशी झोपी लावायची हे सगळे काही क्षण इथे रायाला आठवू लागतात. आता मात्र मिस फायर इथे डोळेच बंद करून पडलेली असते. राया मात्र आपल्या आई तिच्यासाठी जे अंगाई गीत गायची ते अंगाई गीत गाऊ लागतो. आता मात्र जीजी ही बाहेरनं डोकावून रायाकडे बघत असते, कारण राया खरंच मंजिरीसाठी किती करतोय. मंजिरीला डोळा लागावा म्हणून राया स्वतः अंगाई गीत गाऊ लागतो. आता रायाचं हे अंगाई गीत गाताच इकडे रायाची आई कोमात गेलेली असते. त्याच हॉस्पिटलमध्ये बाजूच्या रूममध्ये रायाची आई असते. आता मात्र हे अंगाई गीत गाताच इकडे रायाच्या आईच्याही शरीरात काहीतरी बदल होत असतात. तर आता जीजी मात्र रायाकडे बघून रडत असते. तिला खूपच वाईट वाटत असतं, कारण आता डॉक्टरांनी खरंच हार मानलेली असते आणि आता कधीही मंजिरीला काही होऊ शकतं, यामुळे जीजी खूपच रडत असते. आता इथे मंजिरी झोपलेली असते, राया इकडे बाहेर येतो. आता जीजी खूप रडत बघताच लगेच राया तर जीजीजवळ बसतो आणि मग लागतो, जीजी अहो तुम्ही रडताय काय? आपल्या मंजिरीला काही होणार नाही, मिस फायरला मी काहीच होऊ देणार नाही. त्या डॉक्टरांचं तुम्ही म्हणणं ऐकूच नका, ते काही म्हणतात, त्यांनी जरी हार मानली असली ना तरी आपण हार मानणार नाही आणि मंजिरीला काही होऊ देणार नाही. त्यामुळे जीजी आपल्याला मंजिरीच्या आजाराबरोबर लढायचंय, रडायचं नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कसं काय शांत होऊ राया, सांगणार आहे, अरे माझी पोरगी इथे मरणाशी झुंज देते आणि हे सगळं राया तुझ्यामुळे होतंय, आज तिच्यावरती ही सगळी वेळ तुझ्यामुळे आली फक्त, त्यामुळे जा ना राया तू इथनं निघून जा. तेव्हा लगेच राया आता लगेच जीजीसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, जीजी खरंच तुम्हाला माझ्यामुळे खूप त्रास झालाय ना, मिस फायरलाही माझ्यामुळे खूप त्रास झालाय, पण मी मिस फायरच्या आयुष्यातनं निघून जाणार, पण जोपर्यंत मिस फायर ठणठणीत घरी बरी होऊन येत नाही तोपर्यंत मी तिला सोडणार नाही म्हणजे नाही. जेव्हा मिस फायर ठणठणीत बरी होऊन घरी येईल तेव्हाच मी तिला सोडून तिच्या आयुष्यातनं निघून जाणार आहे जीजी, तोपर्यंत मी इथनं कुठेही हलणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी रडत असतानाच राया म्हणू लागतो, जीजी रडू नका तुम्ही, अहो खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा जीजी, मी मिस फायरला काय बी होऊ देणार नाही. तो देव जरी आला ना साक्षात तरीही त्याच्याकडनं मी मिस फायरला मागे आणणार. हे डॉक्टर तर काय राहिले, देवाची सुद्धा लढायला तयार आहे हा राया. त्यामुळे जीजी आता तुम्हीही रडू नका, आपल्याला लढायचे, मिस फायरच्या आजारासाठी लढायचे. तिच्यासमोर जर आपण असं रडत राहिलो तर ती खचून जाईल, त्यासाठी आपल्याला तिच्यासमोर हसत राहावं लागेल, आनंदित राहावं लागेल. त्यामुळे जीजी तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा, तुम्ही मस्त असं फ्रेश व्हा, तयार व्हा आणि नटून थटून या, म्हणजे मिस फायरसमोर असा हसरा चेहरा दिसला ना तुमचा की तिला एकदम बरं वाटेल. जा जीजी तुम्ही घरी. तेव्हा लगेच आता जीजी रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, अरे वेडा आहेस का रे राया तू, अरे माझी मुलगी इथे मरणाशी झुंज देते आणि मी घरी जाऊन नटून थटून येऊ, आनंदात राहू, हसत राहू, कसं जमणार आहे मला हे, नाही शक्य ते. तेव्हा लगेच आता राया आपले डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, नाही जमणार ना जीजी तुम्हाला, मग नका नका करू असं, जा तिच्यासमोर रडत जा, तुमचं तुमच्या मुलीवर प्रेमच नाही आहे ना, आहे का प्रेम? तेव्हा लगेच आता जीजी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आहे ना तुमचं तुमच्या मुलीवरती प्रेम, मग तुम्हाला एवढं तिच्यासाठी करावंच लागेल. तुम्ही जर असं रडत तिच्यासमोर बसला ना तर ती खचून जाईल, ती कधीही बरी होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला तिच्या आजाराला सामोरं जावंच लागेल, तिला बरं करावंच लागेल. आणि जीजी तुम्हाला मला जेवढ्या शिव्या घालायच्या आहे, जेवढं काही बोलायचं आहे ना ते इथेच बोला, मंजिरीसमोर म्हणजे मिस फायरसमोर मला काही बोलू नका. मला जर कोणी काही बोललं तर मिस फायरला खूप त्रास होतो, तिला हे सगळं बघवत नाही. आणि जर तुम्ही तिच्यासमोर मला खूप काही बोलला तर तिला खूप वाईट वाटेल.
त्यामुळे प्लीज जीजी, मी तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते इथे बोला, बाहेर बोला, पण मिस फायरसमोर मला काहीही बोलू नका. आता मात्र इथे जीजी रडत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायरला मी काय बी होऊ देणार नाही. तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल किंवा नसेल ते तुमचं बघा जीजी, पण मी माझ्या मैत्रिणीला मिस फायरला काय बी होऊ देणार नाही. तर इकडे मंजिरी आता डोळे उघडून बघू लागते आणि म्हणू लागते, राया तू जरी अंगाई गीत गाऊन मला झोपवण्याचा प्रयत्न केला असला ना तरी माझा डोळाच लागत नाही आहे रे. हे सगळं जे चित्र दिसतंय ना त्याची मला खूप भीती वाटते रे राया. त्याच वेळेस राया आता मंजिरीकडे येतो. तेव्हा लगेच आता तो मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर तू अजून झोपली नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझं एक काम होतं तेवढं करशील? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर, काय काम आहे तुझं सांग ना. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, घरी जा आणि मामांना इकडे पाठवून दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मामांना? मामाला कशाला मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे आहे आमचं मामा भाचीचं काहीतरी काम, प्लीज त्यांना पाठवून देशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, नेमकं काम काय पण? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी तुला कशाला सांगू राया. त्याच वेळेस राया हसू लागतो आणि मुद्दामून आता मंजिरीला हसवण्यासाठी म्हणू लागतो, ठीक आहे बाबा, मामा भाचीचं काहीतरी सिक्रेट असेल ना मी पाठवतो, पण तू झोपा. आता मंजिरी लगेच रायासमोर डोळे बंद करून घेते. राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी विठुरायाच्या मूर्तीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, विठुराया मी आजपर्यंत तुझी खूप काही सेवा केली, तुझ्यासाठी हवं नको ते सगळं काही केलं, पण माझ्या स्वतःसाठी मी आजपर्यंत काहीच मागितलं नाही विठुराया. पण आज मला शक्ती हवी विठुराया आणि तुला ती द्यावीच लागेल, कारण असं खाटावरती पडलेलं नाही बघू शकत रे मी, मला तुला शक्ती द्यावीच लागेल, हे सगळं सहन करण्याची ताकद मला द्यावीच लागेल. आणि विठुराया का कुणास ठाऊक काहीतरी असं राहिल्यासारखं वाटतंय, चुकल्यासारखं वाटतंय, असं वाटतंय की आपण काहीतरी काम अधुरं सोडून तर नाही चाललो ना. त्यामुळे विठुराया तुला मला शक्ती द्यावीच लागेल, हे सगळं सहन करण्याची ताकद द्यावीच लागेल. तेवढ्यात आता मंजिरीला मामांचं बोलणं आठवतं. मामा म्हणाले असतात की रायाची आई आणि भाऊ जेव्हापासनं त्या घरात जळून खाक झाले ना तेव्हापासनं त्या घरात काहीतरी आवाज येतात. आता नेमकं हे रहस्य काय असेल हे मंजिरीला जाणून घ्यायचं असते. रायाच्या आईचं नेमकं सत्य काय असतं? त्यासाठीच मंजिरीने मामाला हॉस्पिटलमध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा मंजिरी आता विठुरायाकडे बघते आणि विठुरायाला म्हणू लागते, हवं तर माझ्या आयुष्यातले चार दिवस विठुराया आणखीन कमी कर, पण जे काही आहे ना ते सगळं काही क्लिअर करावंच लागेल. कुठेतरी असं वाटतंय की आई आपण काहीतरी चुकतोय, काहीतरी विसरतोय, पण ते सगळं मला जाणून घ्यायचंय. आणि का कुणास ठाऊक देवा असं वाटतंय की माझं मरण जवळ आले, पण मला हे सगळं सहन करण्याची ताकद दे, हे सगळं तुलाच करावं लागेल. तेवढ्यात आता बाहेर बाप्पाची मिरवणूक आलेली असते. आता मात्र मंजिरी खिडकीतून बघण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे राया आता बाहेर निघालेलं असतानाच आता मिरवणूक तिथून चाललेली असते. त्याच वेळेस मिरवणुकीतला एक माणूस आता रायाच्या अंगावरती गुलाल फेकतो. राया आता त्या माणसावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला काही समजत नाही का, काय केलं हे सगळं? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, कुठे काय, गुलाल फेकला, आता मिरवणूक चालली ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मग तुमच्या तुमच्या अंगावर फेका ना, बाहेरच्या लोकांच्या अंगावरती कशाला फेकताय? अहो दुसऱ्यांना काय दुःख आहे, काय टेन्शन आहे हे तुम्हाला कसं समजणार? आणि चालले दुसऱ्यांच्या अंगावरती गुलाल फेकायला. आता राया मात्र त्या माणसावरती ओरडतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सॉरी चुकला, असे म्हणून तिथनं निघून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सॉरी आता आम्ही काही करू शकत नाही, आता फक्त मंजिरीला देवच वाचू शकतो. तर आता इकडे बाहेर गणपती बाप्पाची जी मिरवणूक निघालेली असते तो ट्रक फसतो. राया मात्र स्वतःच्या कंबरेला साखळी लावून तो ट्रक बाहेर काढतो आणि आता गणपती बाप्पाकडे गाराणं करतो. आता मात्र रायाचं गाराणं गणपती बाप्पा कसं ऐकणार आणि मंजिरीला तो अँटीडोस देऊन आता राया मंजिरीचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.